नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारे बनाना बन्स बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, चला सुरुवात करूया. यासाठी मी इथे दोन पिकलेली केळी घेतली आहेत, याची साल काढून घेऊ. केळी पिकलेलीच घ्यायची आहेत. हे मॅश करून घेऊ. काटे चमच्याने मस्त मॅश होतात. आता यात दोन टेबलस्पून साखर पावडर घालून मिक्स करून घेऊ. पाव कप घट्ट दही, बेकिंग सोडा पाव टीस्पून, मीठ अर्धा टीस्पून. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झाले आहे. मैदा एकजीव करून घेऊया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मैदा थोडा थोडा ॲड करायचा आहे. आता हाताने मळून घेऊ. इथे दोन कप मैदा लागला आहे. जिरे एक टीस्पून.
केळीच्या आकारमानानुसार मैदा कमी जास्त लागू शकतो.
हे छान पोळीच्या पिठाप्रमाणे मळून झाले आहे. याला थोडे तेल लावून घेऊ. आता हे पॅक करून सहा ते सात तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. सात तास झाले आहेत. छान सेट झाले आहे. पीठही हलके झाले आहे.
याचा लिंबाच्या आकाराचा गोळा बनवूया. पीठ लावून हलक्या हाताने पुरीप्रमाणे लाटायचं आहे. हे बनाना बन्स खोबऱ्याच्या चटणीसोबत छान लागतात. असेच खाल्ले तरी छान लागतात. अशी जाडसर पुरी करायची आहे. आता हे तळून घेऊ. तेल गरम करून घेतले आहे. अलगद सोडूया. टी टाईमसाठी फारच टेस्टी असे स्नॅक्स आहे. यालाच मेंगलोरी बन्स असेही म्हणतात. बन छान फुगला आहे. उलट बाजूने तळून घेऊ. सर्व बाजूनी छान ब्राऊन कलरवर तळून झाला आहे. काढून घेऊ. बाकीचेही बन असेच तळून घेऊ. मस्त असे बनाना बन्स सर्व करण्यासाठी रेडी आहेत. परत भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.